हो.
दोन हजार चोवीसचा सहकार महर्षी शंकरराव मोहिते पाटील विशेष साहित्य पुरस्कार हा मान्य श्री इंद्रजित भालेराव, धाराशिव यांना देण्यात येत आहे. तसंच साहित्य पुरस्कार मान्य डॉक्टर सौ सुवर्णलता नाईक निंबाळकर, फलटण यांना जाहीर करण्यात येत आहे. कार्यक्रमाचे अध्यक्ष मान्य श्री लक्ष्मीकांत देशमुख, माजी साहित्य संमेलन यांच्या अध्यक्षतेखाली होणार आहे.
पुरस्काराचं स्वरूप.
सांगा ना.
पुरस्काराचं स्वरूप, जो विशेष पुरस्कार आहे त्याचं एकावन्न हजार रुपये, शाल, श्रीफल आणि सन्मानचिन्ह, ट्रॉफी.
स्थळ आणि दिनांक. स्थळ आणि दिनांक.
दिनांक हा चौदा जानेवारी सहकार महर्षी शंकरराव मोहिते पाटलांची जयंती या निमित्ताने हा पुरस्कार दिला जातो.
स्थळ आणि दिनांक.
या चौदा जानेवारी रोजी सकाळी साडेदहा वाजता उदय सभागृह, कारखाना ऑफिस येथे हा कार्यक्रम होणार आहे.